राजापूर तालुक्यातील रानतळे येथील पोल्ट्री फार्मजवळ गुरुवारी संध्याकाळी 7:30च्या सुमारास मोकाट गुरांमुळे भीषण अपघात झाला. बारसू येथील युवा ठेकेदार दीप्तेश कदम यांच्या चारचाकी वाहनाला रस्त्यावर आलेल्या गुरांमुळे जोरदार धडक बसली. या धडकेनंतर गाडी पलटी होऊन रस्त्याच्या बाजूला गेली. सुदैवानं वाहन चालकाला कोणतीही दुखापत झाली नाही. त्यांनी सीट बेल्टचा वापर केल्यामुळे मोठा अनर्थ टळल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं. मात्र या अपघातात एक म्हैस जागीच ठार झाली असून दुसरे जनावर गंभीर जखमी झाले. गेल्या काही दिवसांपासून मोकाट गुरांचा प्रश्न सातत्यानं सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार आणि नागरिकांनी प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिला होता. तरी देखील ठोस कारवाई न झाल्यामुळे हा अपघात घडल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. या घटनेनंतर सामाजिक कार्यकर्त्यांनी मोकाट गुरांचे मालक शोधून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसंच अपघातातून बचावलेल्या वाहन चालकावर कोणतीही जबाबदारी टाकू नये अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. अपघाताची माहिती मिळताच राजापूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पुढील कार्यवाही सुरू केली. प्रहार डिजिटलसाठी नरेंद्र मोहिते, राजापूर.